महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मी असेल, फलटणचे संजीव राजे असतील आणि अनेक सरदार घराण्यातले सर्व सदस्य असतील, सर्व मावळे समाजा घराण्याचे सर्व सदस्य असतील आणि सर्व शिवप्रेमी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित आहेत.
Shivjayanti मोठे समिती.
मी एवढंच सांगेन की आज त्या म्हणजे आज सुद्धा महाराजांचा ज्यावेळेस आपण विचार करतो किंवा त्यांचे विचार अजून सुद्धा आपण आचरणात आणतो, त्यावेळेस त्यांनी दिलेला जो विचार होता स्वराज्याचा, त्या त्यामुळे स्वराज्याची स्थापना झाली. अनेक घराणे जे पाहिले आपण त्याच्या अगोदर संपूर्ण देशात किंवा जगभरात ते नावाने ओळखले जायचे, पण एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांचं कधी रयतेचं घराणं म्हणजे रयतेचं राजा म्हणून त्यांना त्यांची ओळख याकरता होती, कारण सर्वात प्रथम रयतेचा सहभाग म्हणजे जनतेचा सहभाग हा राज्य कारभारात व्हावा ही संकल्पना, हा विचार त्यांनी दिला आणि त्यामुळंच आज लोकशाही आपण जे पाहतो की त्या लोकशाहीत आपण वावरतो.